नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard, all subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five, eight four two one four nine nine six eight five. Belgaum Unnati ट्रस्टच्या महिला सदस्यांनी पश्चिम बंगालमधील महिला आणि कुटुंबांवरील अत्याचाराविरोधात निदर्शने केली. Belgaum उन्नती ट्रस्टच्या महिला सदस्य आणि विविध महिला संघटनांनी पश्चिम बंगालमधील संदेशखली येथे महिला आणि कुटुंबांवरील अत्याचाराचा निषेध करण्यासाठी चन्नम्मा सर्कलमध्ये आंदोलन केले. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन तृणमूल काँग्रेसचे सरकार बरखास्त करण्याचे निवेदन दिले. या आंदोलनात उन्नती ट्रस्टच्या अध्यक्षा लक्ष्मी मिर्जी, उन्नती ट्रस्टचे सदस्य आणि विविध महिला संघटनांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग होता. राज्याचे सार्वजनिक बांधकाम आणि Belgaum जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी शनिवारी सकाळी Belgaum चे नूतन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांची भेट घेऊन त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत व अभिनंदन केले. नूतन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन हे दोन हजार पंधराच्या बॅचचे I A S अधिकारी असून यापूर्वी त्यांनी हेस्कॉमचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्य केले आहे. आधार एज्युकेशन सोसायटी संचलित श्री शिवबसव ज्योती होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या वतीने उजगाव येथील पावशे हॉस्पिटल येथे डेंग्यू प्रतिबंधात्मक लसीकरण करण्यात आले. Belgaum जिल्ह्यात वाढत्या डेंग्यूबाधित रुग्णांची संख्या लक्षात घेत मेडिकल कॉलेजच्या वतीने लसीकरण मोहीम राबवण्यात आली. या शिबिरात दोनशे पन्नासहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाचा श्री गणेशोत्सव विविध उपक्रमांनी साजरा करण्याचा निर्णय बसवेश्वर सर्कल शहापूर येथील व्यापारी बंधू सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. खासबाग येथील देवांग मंगल कार्यालय येथे मंडळाचे अध्यक्ष दिनेश मेलगे यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत विनोद कोळीवाड, रमेश शेठ, माजी अध्यक्ष शिवाजी पवार, सुनील कलाल, महेश शिंदे, अनिल शिंदे, बंडू बामणे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
Belgaum तालुक्याच्या मोदगा गावातील श्री मारुती मंदिराची सुमारे दोनशे कोटी रुपयांची त्र्याण्णव एकर जमीन बळकावणाऱ्या Belgaum च्या माजी जिल्हाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र लढा देऊ, असा इशारा श्रीराम सेना प्रमुख प्रमोद मुतालिक यांनी दिला आहे. शनिवारी Belgaum शहरात बोलावलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. माजी जिल्हाधिकाऱ्यांनी एका गैरधार्मिक रिअल इस्टेट व्यावसायिकाला मंदिराची मालमत्ता हडप करण्यास सक्षम केल्याचा आरोप मुतालिक यांनी केला असून संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. पश्चिम घाटात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे घनदाट जंगलातील धबधबे पाहण्यास मज्जाव करण्यात आला असून खानापूर तालुक्यातील सात धबधब्यांवर निर्बंध लादण्यात आले आहेत. यामध्ये वटवाडे, चिखले, परतवाडा, चोरला, वज्रपोहा या सात धबधब्यांचा समावेश आहे. मात्र या निर्णयामुळे विकेंडच्या निमित्ताने वर्षा पर्यटनासाठी कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रासह विविध ठिकाणांहून येणाऱ्या पर्यटकांची निराशा झाली आहे. महाराष्ट्रातील पश्चिम घाट भागात मुसळधार पावसामुळे वेदगंगा नदीचा भोज शिवापूरवाडी बॅरेज, दूधगंगा नदीचा कारदगा भोज बॅरेज आणि कृष्णा नदीचा मांजरी सौंदत्ती बॅरेज पाण्याखाली गेला आहे. सुळकूड बॅरेजमधून दूधगंगा नदीकडे दहा हजार नऊशे दहा क्युसेक आणि राजापूर बॅरेजमधून कृष्णा नदीकडे सदतीस हजार क्युसेकने विसर्ग झाल्याने एकूण सत्तेचाळीस हजार नऊशे दहा क्युसेक पाण्याचा विसर्ग राज्यात होत आहे. त्यामुळे सिद्धनाळ हुन्नरगी, जत्राट भिवसी आणि मलिकवाड दत्तवाड बॅरेजेस जलमय होण्याच्या मार्गावर आहेत. गोकाकमधील नवजीवन मॅटर्निटी नर्सिंग होमला आरोग्य अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अचानक भेट देऊन गर्भलिंग चाचणी करणाऱ्या मशीन जप्त केल्या आहेत. P C P N D T सक्षम अधिकारी प्रभावती फक्कीरपूर, बैलहोंगल उपविभागीय अधिकारी doctor Vishwanath Bhovi, K P M E nodal अधिकारी आणि Belgaum जिल्हा कुटुंब कल्याण अधिकारी तसेच गोकाक तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मुत्ताण्णा कोप्पद यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. या दरम्यान प्रसूतीपूर्व गर्भलिंग चाचणी कायद्याचे उल्लंघन करण्यात आल्याचे निदर्शनास आले असून स्कॅनिंग मशीन आणि येथील खोली सील करण्यात आली आहे. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून के पी एम ई कायद्यांतर्गत निदर्शनात आलेल्या कमतरता लक्षात घेऊन नर्सिंग होमला नोटीस बजावण्यात आली आहे. चोर्ला घाटात माड्यानी येथे चालकाचा वाहनावरील ताबा सुटून कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळल्याने झालेल्या भीषण अपघातात युवक जागीच ठार झाला. संकेत बबन लोहार, वय सत्तावीस, राहणार गांधीनगर Belgaum असे मृत युवकाचे नाव आहे. हा युवक श्रीराम सेना हिंदुस्थान Belgaum महानगरचा कार्यकर्ता असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या अपघाताची नोंद गोवा पोलिसात झाली असून सदर युवकावर Belgaum येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.